माझ्या IASच्या करिअरमध्ये एकदाच अशी वेळ आहे की 2.5 महिन्याच्या काळात खटाखट खटाखट माझ्या 3-4 वेळा बदल्या आणि वेगवेगळ्या पदांवर माझी पदस्थापना, असा एक बदल्याच बदल्या. माझं लाडकं वाक्य आहे, जिस साले में दम है उसको कहीं भी भेजो, अच्छा ही काम करेगा, और जिस साले में दम नहीं है उसको भी किसी भी अच्छे पद पे भेजो, वो शेणाचा पो बनकेच रहेगा. सिद्धार्थचा जन्म जेव्हा झाला तेव्हा तर मी अमरावतीला रुजू होण्यासाठीच्या रेल्वेच्या प्रवासात होतो. अमरावतीचा मी मुख्य कार्यकारी अधिकारी फक्त 2.5 महिने, थोडा कमीच, 2.5 महिन्यालाही थोडा कमीच, कारण की माझी पुन्हा बदली झाली तिथून पुण्यामध्ये. मला वैयक्तिक अनुभवाच्याही पलीकडे जाऊन माहिती आहे की चांगल्या अधिकाऱ्यांच्या धडाधड बदल्या होतात हे जनरलायझेशन खरं नाही. शेवटी सरकारला, कोणत्याही पक्षाचं सरकार असलं तरी ते सरकार समर्थपणे चालवायला चांगल्या म्हणजेच स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकाऱ्यांची आवश्यकता आहेच. काही निवडक राजकारण्यांशी चकमकी, लढाया, खटके या सगळ्या प्रकारांमुळे माझी रत्नागिरीतून बदली झाली. माझी काहीही याबद्दल तक्रार नाही. उलटं ती बदली होताना सुद्धा स्वतः राज्याचे मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक आणि त्यांचे त्यावेळचे प्रधान सचिव, की ज्यांच्याशी अर्थातच माझे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध कायमच होते, असे बोंगीरवार सर यांनी थोडा एक दृष्टिकोन सांगितला की तिथं डोकं आपटत बसण्यात काही अर्थ नाही. मुख्यमंत्री महोदय तर म्हणाले की यांना नको असेल तर मला चांगला अधिकारी विदर्भात हवा आहे, म्हणून झाली बदली अमरावतीला.
पण तिथून माझ्या IASच्या करिअरमध्ये एकदाच अशी वेळ आहे की 2.5 महिन्याच्या काळात खटाखट खटाखट माझ्या 3-4 वेळा बदल्या आणि वेगवेगळ्या पदांवर माझी पदस्थापना, असा एक बदल्याच बदल्या, तेवढाच मर्यादित काळ. बाकी नुसतं माझं IASचं करिअर नव्हे, जेवढा आयुष्याकडे बघतो मला वाटत राहतं की मी भाग्यवान आहे. हा शेवटी वाटण्याचा मुद्दा आहे आणि आपणच आपल्या जीवनाकडे आणि घटनांकडे बघताना दृष्टिकोन काय घेतो त्यावर आहे. असं माणूस ठरवू शकतो की नाही अखंड कुरकुरतच बसायचं, रडतच बसायचं, तर आता ते तो उनका भला. पण मी विचार करून स्वीकारलेला सुद्धा दृष्टिकोन आहे की मी भाग्यवान आहे. आणि तो विचार करून स्वीकारलेला एवढा आहे की आता तो अंगी पण बांधलाय. हेही शक्य आहे की तुम्ही जो दृष्टिकोन स्वीकारता तशा गोष्टी तुम्हाला दिसतात, गोष्टींचे अन्वयार्थ तुम्ही तसे पाहता. आणि आता तर मानसशास्त्र किंवा क्वांटम थिअरी याच्या मेळातून येणारी एक ब्रँच, एक शाखा तर म्हणते की त्या तुमच्या दृष्टिकोनानुसारही आयुष्यामध्ये प्रत्यक्ष गोष्टी घडू पण शकतात. तसं हे भगवद्गीतेच्या 17व्या अध्यायात यो यत् श्रद्ध स एव सहा, जो जशी श्रद्धा ठेवतो तो तसा होतो. पण मी मानतो की मी भाग्यवान आहे. भारताचा कार्यकर्ता व्हायचं स्वप्न पडणं हे भाग्यवंताचं लक्षण आहे. त्यामधून डोळ्यासमोर IASचं क्षितिज येणं आणि मग परीक्षा देऊन IAS होणं हे सुद्धा भाग्यवंताचं लक्षण आहे. प्रशासनात गेल्यावरही मी स्वतःशी ठरवलेलं होतं की आपण काय सरकारला कधीही मला अमुक पदावर नेमा किंवा अमुक पदावर नेमू नका असं काय मी कधीही म्हणायला जाणार नाही. मनातली त्यावेळची पण स्पष्टता होती की असं म्हणण्याने तुमची स्थिती तडजोडीची होऊन बसते आणि असे काहीतरी तुम्ही पदं मागितली किंवा दिलेली नको म्हणलात दुसरं कुठलं तरी, तर तसे तुम्ही कोणाचे न कोणाचे तरी एक प्रकारचे मिंधे होता. मग शेवटी त्याचं ऐकणं आलं. शिवाय मनामध्ये हे पण पक्कं होतं की कुठल्याही पदावर पाठवलं तरी मी चांगलं काम करून दाखवतो. मुळात ज्याला चांगलं काम करायचं आहे त्याला काय कुठल्याही पदावर. प्रशासनातला हा फार मोठा गैरसमज आहे की काही पदं म्हणे सायडिंगची पदं असतात, असं काही नसतं. माझं लाडकं वाक्य आहे, जिस साले में दम है उसको कहीं भी भेजो अच्छा ही काम करेगा.
और जिस साले में दम नहीं है उसको भी किसी भी अच्छे पद पे भेजो, वो शेणाचा पो बनकेच रहेगा. माझ्या मनातला माझा होता निश्चय. तर आता त्यामुळे रत्नागिरीहून बदली झाली आणि अमरावतीला जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे पुन्हा एकदा दुसऱ्यांदा ही संधी, एक प्रकारे हा सुद्धा म्हणलं तर सन्मान आहे, सगळ्या दृष्टिकोनांचा मुद्दा आहे, पण मी मानतो की हा सुद्धा की जिल्हा परिषदेतून करावी लागली बदली रत्नागिरी जिल्ह्यातल्या काही परिस्थितीमुळे, तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणणे की मग आम्हाला तुम्ही आमच्याकडे पाहिजेत आणि जिल्हा परिषद, मग हे पण आनंदाची नाही, एक प्रकारे व्यक्त केलेला विश्वास आहे. हे माझ्या IASमधल्या सर्व वर्षांमध्ये आहे की मी म्हणायला नाही गेलो मला अमुक पद द्या किंवा नका देऊ, पण माझ्या मनात आनंद आहे आणि त्याच्याशी संबंधित जे कोणी व्यक्ती किंवा व्यवस्था आहेत त्यांच्याबद्दलची कृतज्ञता आहे की मी न मागता न म्हणताही अनेक गोष्टींचा विचार करून मला त्या त्या पदांवर घेण्यात आलं. पहिल्याच पदोन्नतीच्या वेळी राज्याच्या मुख्य सचिवांनी म्हणणे की माझं कार्यालय सांभाळायला पाहिजे, केवढा मोठा सन्मान, केवढी मोठी जबाबदारी, केवढं मोठं शिकण्याची संधी. शिवाय त्याच वेळेला ॲडिशनल चार्ज, अतिरिक्त कार्यभार देणे, तो सुद्धा पुराभिलेख. म्हणजे सुकथनकर सरांनी हे लक्षात घेतलं असलं पाहिजे की याचा मूळचा अभ्यासाचा आणि जो अभ्यास कधीही थांबत नाही असा एक गाभ्याचा विषय इतिहास आहे, तर प्रशासनातली त्याच्याशी संबंधित जबाबदारीच त्याच्यावर सोपवू, म्हणून झाली अमरावतीला बदली. बरं, ती होताना माझा दुसरा मुलगा, आता त्याचं नाव सिद्धार्थ, त्याचा जन्म व्हायचा होता आणि अपेक्षित तारीख होती. तर रत्नागिरीला जशा चकमकी वाढत गेल्या आणि थोडं दिसणं चालू झालं की आता बहुधा ही बदली होऊ शकते, आणि ही काही काळानुसार होणारी बदली नाही आहे ही. त्यावेळेला पुण्यात असलेल्या आमच्या सौभाग्यवतींनी फोन करून कळवलं होतं की केव्हाही आता लवकरच आपल्या दुसऱ्या मुलाचा जन्म आहे, म्हणून तू तिथे कुठलाही तडजोड किंवा हा फॅक्टर विचारात घेऊन ज्या काही त्याला ॲडजस्टमेंट म्हणतात किंवा झुकणे, तर आमच्या सौंनी कळवलं की यत्किंचितही ते करू नको.
माझ्या पहिल्या मुलाचा जन्म 26 जानेवारी 1988 आहे. त्यावेळी माझा प्रशिक्षण कालावधी चालू होता. त्याला दुर्दैवाने अनेक कॉम्प्लिकेशन्स तयार झाली जन्मापासून. जी झाली ती काला ना आम्हाला ना डॉक्टरांना कधी कळलंच नाही की का झाली. पण त्याचं खूप करावं लागायचं. साधं सांगायचं तर दिवसातनं 19 वेळा त्याला नीट त्या ठरलेल्या एकेका वेळी औषध द्यावं लागायचं. ते सगळं लक्षात घेऊन आम्ही ठरवलं होतं की सौ आणि पहिला मुलगा आम्ही त्याचं नाव अंशुमान ठेवलं होतं. ह्यांनी बेस पुण्यातच ठेवायचा, घरात सगळं भोवतीच्या व्यवस्था आणि डॉक्टर इत्यादी. आणि माझी जिथे कुठे बदली होईल तिथे मग मी मुख्यतः मी जाईन एकटा, कधीतरी सुट्टीला, कधीतरी सणासुदीला, दिवाळीला आम्ही एकत्र असायचो. असा IASच्या 10 वर्षांमध्ये माझा असा संसार आहे. पण त्यामुळे रत्नागिरीहून बदली होताना मी मनातून सुद्धा अर्थातच यत्किंचितही बिचकलोही नाही आहे. सिद्धार्थचा जन्म जेव्हा झाला तेव्हा तर मी अमरावतीला रुजू होण्यासाठीच्या रेल्वेच्या प्रवासात होतो. त्यावेळी हे मोबाईल वगैरे प्रकार नव्हते. मला अमरावतीला पोचल्यावर लँडलाईनवर जे निरोप फोन येतात त्यात कळलं की माझ्या दुसऱ्या मुलाचा जन्म झाला आहे. त्यामुळे अमरावतीला मी रुजू झालो आणि अर्थातच शासनाची संबंधित वरिष्ठांची नीट परवानगी घेऊन थोड्या दिवसांसाठी परत पुण्यात आलो. प्रशासकीय शब्द वापरायचा तर पॅटर्निटी लीव्ह. अमरावती जिल्हा त्यावेळी तायांचा जिल्हा म्हणून ओळखला जायचा, कारण की जिल्ह्याशी संबंधित ज्या सगळ्या मुख्य राजकीय नेते होते त्या सर्व महिला होत्या, म्हणून नाव तायांचा जिल्हा. राज्याच्या कॅबिनेटमध्ये मंत्री महोदय होत्या वसुधाताई देशमुख. जिल्ह्यामधल्या म्हणून नेता ज्यांचं स्थान फारच मोलाचं होतं त्या मुख्यतः होत्या केंद्रात प्रतिभाताई पाटील, की ज्या पुढे भारताच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्षसुद्धा झाल्या. त्यांचं व्यक्तिमत्वसुद्धा माऊलीचंच व्यक्तिमत्व असं की त्यांच्याकडे पाहिलं सगळं त्यांचं वागणं बोलणं माणसांशी हे जणू आईच. त्यामुळे घरातली ही परिस्थिती आमच्या लक्षात घेऊन ह्या तायांचा जिल्हा आणि त्यातले हे पालकमंत्री आणि प्रतिभाताई यांनीसुद्धा पूर्ण खरं म्हणजे अतिशय सपोर्ट करूनही आणि प्रशासनातल्या सुद्धा वरिष्ठांनी तशी 3 आठवड्यांची सुट्टी होती, ती करून मी परत आलो आणि कामांना केली सुरुवात. आणि अर्थातच जिथे काम करायचं आहे तिथे मनापासून, तेव्हा रत्नागिरीतल्या अनुभवामुळे जिल्हा परिषद तर कळली होती, त्याला म्हणतात हिटिंग the ground running, की डे वन वेगाने कामाला सुरुवात. ते करताना अर्थातच मी सर्व कामांसहितच हा अमरावतीचा मेळघाट भाग, त्यातला मुख्यतः आदिवासी समाज, कोरकू इत्यादी जमाती आहेत, आणि हा अमरावतीचा मेळघाट भाग त्याही वेळी निसर्ग पर्यावरणाविषयी समोर येऊ लागला होता. असं सर्व लक्षात घेऊन ठरवून मेळघाटचे काही दौरे केले इत्यादी. पण अमरावतीचा मी मुख्य कार्यकारी अधिकारी फक्त 2.5 महिने, थोडा कमीच, 2.5 महिन्यालाही थोडा कमीच, कारण की माझी पुन्हा बदली झाली तिथून पुण्यामध्ये, आणि ती पुण्यामध्ये बदली झाली ती अख्ख्या महाराष्ट्राच्या महिला बालकल्याण आणि अपंग पुनर्वसन हे खातं राज्याचं संचलनालय, मराठीत थोडा लांबलचक वाटेल शब्द, डायरेक्टोरेट, म्हणजे हे समाज कल्याण खात्याच्या अंतर्गत येणार. पहिल्यांदा तर हे सर्व समाज कल्याण खात्यातच होतं, पण त्यांनी खातं आणि तो विभाग जरा प्रशासकीयदृष्ट्या हाताळायला अतिप्रचंड होतो हे लक्षात घेऊन महिला बालकल्याण आणि अपंग पुनर्वसन संचलनालय वेगळं करण्यात आलं. त्याचा राज्याचा संचालक म्हणून मला पुण्यामध्ये आणण्यात आलं. पुन्हा पहा की होम डिस्ट्रिक्ट शक्यतो देऊ नये असं सरकारी धोरण आहे. त्यामध्ये एक लॉजिक, एक तर्कशुद्धताही आहे की जी बदल्यांच्या मागे सुद्धा एक दृष्टी आहे की का करत राहायच्या बदल्या, तर जरा एकाच जागी अधिकारी फार वर्ष काम करू लागला तर बनचुकाहून थोड्या त्याच्या तिथल्या स्थानिक पातळीच्या एकूण ओळखी पाळखी इत्यादीमधून गुंतलेले हितसंबंध, व्हेस्टेड इंटरेस्ट तयार होऊ शकतात. तसे होऊ नयेत, प्रशासनाची निपक्षता, अलिप्तता राहावी म्हणून काही विशिष्ट काळाने अधिकारी बदलून दुसरा त्या जागी आणणे. अर्थात आता जीवनातली प्रत्येकच गोष्ट किमान 2 तऱ्हेंनी तिचा अर्थ लावता येतो.
हे बदल्यांना सुद्धा लागू आहे. एकाच जागी फार वर्ष काम करून अधिकाऱ्याचे गुंतलेले हितसंबंध तयार होऊ शकतात हे जितकं खरं आहे तितकंच जर एखादा अधिकारी एकाच जागी सातत्याने वर्षानुवर्ष काम करत असेल तर जाणाऱ्या वर्षांगणित मिळणारा प्रचंड अनुभव आणि त्यातनं तयार होणारी एक अंतर्दृष्टी, इन्साईट, यातून तो प्रशासनसुद्धा अधिक चांगलं चालवू शकतो. बाजू दोन्ही आहेत. शेवटी दिसेल की हे येऊन भिडतं शील, चारित्र्य, त्या पदावरचा अधिकारी, त्याचं चारित्र्य. आणि व्यवस्थेची रचना काही असली तरी माणसाच्या चारित्र्याला पर्यायच नाही आहे काही. पण आत्ताचं असलेलं धोरण आहे की ठीक आहे की विशिष्ट काळाने बदली. माझ्या IASमधल्या करिअरच्या काळात हे फक्त 2.5 महिने, ऑगस्ट 1992 ते ऑक्टोबर 1992 हा येतो 2.5 महिन्याचा काळ. एवढं एकदाच आहे की थोड्या कमी काळात धडाधड एकामागून एक माझ्या बदल्या झाल्या. तरी वैयक्तिक माझी त्याबद्दल काही तक्रार नाहीच आहे कोणाहीबद्दल, त्या त्या बदलीचं काही कारण आहे. पण समाजामध्ये थोडा रूढ असलेला एक समजूत आहे की चांगलं तडफदार काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या सारख्या बदल्या होतात. विशेषतः जो राजकीय दबावाला ऐकत नसेल, बळी पडत नसेल तर त्याच्यासारख्या बदल्या होतात. आणि त्यामुळे लोकांची पण समजूत असते की जर एखाद्या अधिकाऱ्याच्या सारख्या बदल्या होत असतील तर काहीतरी तो जरा स्वच्छ, कार्यक्षम, ताठ असला पाहिजे वगैरे. खरी वस्तुस्थिती की या दोन्ही गोष्टी खऱ्या नाही आहेत. सारख्या बदल्या होतात तो अधिकारी काहीतरी स्वच्छ, ताठ असलाच पाहिजे असं खरं म्हणजे अजिबातच नाही आहे. आणि चांगल्या अधिकाऱ्यांच्या सारख्या बदल्या होतात असं सुद्धा नाही आहे खरं. मी पुन्हा म्हणतोय की वैयक्तिक मी भाग्यवान, कारण की त्या त्या पदावर तशी मला प्रत्येक पदावर पुरेसा काळ काम करायची संधी मिळाली. जर आणि ज्या वेळेला एक सरासरी पदस्थापनेचा काळ एखाद्या पदावर काम करण्याचा 2 ते 3 वर्ष मानला जातो. माझ्या IASच्या करिअरच्या काळात जर काही कारणाने त्यापेक्षा कमी वेळात झाल्या असल्या बदल्या तरी तो जी बदली झाली तोही एक प्रकारचा सन्मान आणि शासनाने माझ्यावर व्यक्त केलेला विश्वास होता. पण मला वैयक्तिक अनुभवाच्याही पलीकडे जाऊन माहिती आहे की चांगल्या अधिकाऱ्यांच्या धडाधड बदल्या होतात हे जनरलायझेशन खरं नाही. शेवटी सरकारला कोणत्याही पक्षाचं सरकार असलं तरी ते सरकार समर्थपणे चालवायला चांगल्या म्हणजेच स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकाऱ्यांची आवश्यकता आहेच.
मी म्हणत आलो आणि मला वाटतं की जगत आलो की अधिकाऱ्याचं काम आहे तू काम उत्तम करत राहा, बरोबर तुला योग्य वेळी योग्य जागी तुझी पदस्थापना म्हणजे तुझ्या क्षमतांचा उपयोग करून घेणे हे होईलच. चांगल्या अधिकाऱ्यांच्या सारख्या बदल्या होतात आणि सारख्या बदल्या जर होत असल्या तर त्या अर्थी तो अधिकारी चांगला असला पाहिजे. दोन्ही गैरसमजूत आहेत. पडद्यामागनं शांतपणे पण आपापलं काम चोख बजावणारे सुद्धा अनेक कर्मचारी आणि अधिकारी आहेत. ते त्यांचं त्यांचं कर्तव्य उत्तम करत असतात आणि प्रशासकीय आणि राजकीय पातळीलाही तिच्यावर लक्ष ठेवून योग्य ती दाद त्याला दिली जाते. या सगळ्याला अपवाद आहेत अर्थातच. अनेकदा राजकीय हितसंबंध, ब्युरोक्रसी, सरकारी यंत्रणेतले सुद्धा गुंतलेले हितसंबंध, भ्रष्ट हितसंबंध, तऱ्हातऱ्हांचे लागेबांधे, राजकारण, राजकीय पुढारी, प्रशासनातले भ्रष्ट अधिकारी, समजा बिल्डर किंवा कॉर्पोरेट सेक्टर यातला जर भ्रष्ट, ही प्रशासकीय जीवनाचं आहे सत्य. पण यातनं मार्ग काढायला अधिकाऱ्याचं काम आहे, तुझ्या पदावर तू तुझं काम उत्तम करत राहायचं. यामुळे मला वाटत राहतं की मी भाग्यवान असलो पाहिजे, कारण मी म्हणायला गेलो नव्हतो तरी ज्या काळात माझ्या दुसऱ्या मुलाचा जन्म आणि पहिल्या मुलाला अनेक तऱ्हांचे अतिशय गुंतागुंतीचे प्रॉब्लेम्स, कॉम्प्लिकेशन्स होती, तर शासनाने मला पुण्यात म्हणजे होम डिस्ट्रिक्ट दिला. पुन्हा म्हणतोय की मी म्हणायला गेलो नव्हतो, केवढा मोठा सन्मान आहे. होम डिस्ट्रिक्ट मागे सुद्धा भूमिका आहे की तो तिथला असल्यामुळे नाही म्हणलं तरी त्याच्या तिथे 50-100 ओळखी पाळखी असतात आणि लागेबांधे तयार झालेले असतात आणि तो स्थानिक असल्यामुळे त्याला तऱ्हातऱ्हांचे दबाव असोत, मोह असोत, काहीतरी ह्याचं काम करू, याचं नको करायला, त्याच्या निपक्षपातीपणाला बाधा येऊ शकते म्हणून होम डिस्ट्रिक्ट नाही ही प्रशासकीय दृष्टी असं असून मला दिलं. आधी प्रशिक्षण काळातही तेही मी न मागता ते आमच्या मसुरीच्या संचालकांनी आग्रह धरला की तुझं PhD चालू आहे ते पूर्ण कर म्हणून. आणि तरी पुण्यात प्रशिक्षणात काम करताना जे जॉईंट सेक्रेटरी होते सामान्य प्रशासन विभागाचे, त्यांनी फक्त एकदा एक प्रश्न मला विचारला प्रशिक्षण काळात, नाही तर माझी नेमणूक अकोला होती विदर्भातलं. ते म्हणाले की PhD अकोल्यात राहून करता येणार नाही, नाही नाही त्यासाठी पुण्यातच असायला पाहिजे असं तुला म्हणायचं आहे का? आणि मी सांगितलं होतं नाही, मी PhD अकोल्यात राहून सुद्धा पूर्ण करू शकतो. एवढं वाक्य ऐकलं आणि ते मला म्हणाले तुला दिलं पुणे होम डिस्ट्रिक्ट.
आणि आता तर त्यानंतर आणलं ते थेट पुण्यातच, कारण की महिला बालकल्याण आणि अपंग पुनर्वसन या खात्याचं संचलनालय पुण्यात आहे, त्यामुळे मला त्या पदावर आणलं. आणि तिथपासूनच्या काही दिवसात मला नेमण्यात आलं पुणे जिल्ह्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून. म्हणजे पुन्हा एकदा माझ्यावर दोन कार्यभार, मी तर त्याला भार मानत पण नाही आहे. ही जबाबदारी, हा व्यक्त केलेला विश्वास आणि माझ्या पहिल्या मुलाच्या ज्या काही समस्या होत्या, पण त्या दुःखामधूनच माणसाला जी जाणीव होते, जणू ती लक्षात घेऊन शासनाने माझ्यावर हा अख्ख्या राज्याचा महिला बालकल्याण आणि अपंग पुनर्वसन हा कार्यभार माझ्यावर सोपवला. तेव्हा हा साधारण 2.5 महिन्यांचा बदल्याच बदल्या असा काळ जरी असला तरी मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि त्याबद्दल सर्व संबंधितांच्या प्रती मनामध्ये कृतज्ञता बाळगतो. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.